नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पालक पनीर करणार आहे. त्यासाठी पालक छान धुवून घेतली 2-3 पाण्यानी आणि आता ही उकळायला ठेवली आहे. ही एक उकळी आली की गाळून घ्यायचं पाणी याचं आणि त्यावर फ्रीजमधलं थंड पाणी ओतायचं की ज्यामुळे पालकचा कलर हिरवाच राहतो. हे बघा, आता ही झालेली आहे पालक. आता ही उकळून घ्यायची, उकळणी झाली की गाळून घ्यायची आणि त्यावर थंड पाणी ओतायचं. तर अशा प्रकारे ही पालक थंड पाणी टाकून हिरवी कलरची, हिरवा कलर छान आहे. आता याच्यावर लागणार आहे आपला मसाला. तर कांदा आहे, टमाटर आहे, लसूण, अद्रक, खोबरं, धने जिऱ्याचा बुरका, लवंग, विलायची. तर हे आपल्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा थोडा होत आला की टमाटर टाकायचं.
पालकमध्ये थंड पाणी टाकल्याने तिचा कलर आहे तसा राहतो काय?
हो, हिरवाच राहतो.
तर त्यासाठीच थंड पाणी टाकायचं ना?
हा, त्यासाठी थंड पाणी टाकायचं फ्रीजमधलं. आता कांदा होत आला, जास्त लाल नाही करायचा कांदा. आता कांदा होत आला की त्यात टमाटर टाकायचे. थोडे टमाटर झाले की लसूण, अद्रक, लवंग, विलायची. आता यामध्ये लसूण, अद्रक, लवंग, विलायची हे टाकून घ्यायचं. तर आता आपले मसाले भाजून झालेले आहेत. हे मसाले प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि ते थंड झाले की मग मिक्सरमध्ये बारीक करायचं. तर मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये हे खोबरं आणि हे धणे जिरं टाकायचं. गॅस बंद करून घ्यायचं. आता आपण जी पालक गरम पाण्यामध्ये उकळली होती आणि मग त्यात थंड पाणी टाकून हिरवाच कलर राहायला लागला ती. तर आता ही बारीक मिक्सरमध्ये बारीक केली आहे ती. त्यानंतर मसाले जे दाखवले आता तर ते पण थंड झाल्यावर बारीक करून झालेले आहेत. आता आपण पनीर थोडं करून घेऊ तेलामध्ये.
जास्त नाही करायचं, म्हणजे कडक येतात ते.
एकदम लाईट फ्राय.
हां, लाईट फ्राय करून घ्यायचे.
झालेले आहे ना आता पनीर?
आता हे पनीर झाले आहे, याला आपण काढून घेऊ. तर पनीर करायला आपल्याला थोडं कमी तेल पाहिजे, म्हणून आपण कमी तेलामध्ये करून घेतले. आता भाजी फोडणी आपण पुन्हा तेल टाकणार आहोत. तर आता आपण यात मसाला टाकून घेऊ. तडतड होताना अंगावर होतं ना, म्हणून चमच्याने टाकून घेतलं. आता आपला मसाला अशा प्रकारे छान भाजून झाला आहे. त्यात आपण आधी मीठ, हळद वगैरे टाकून घ्यायचं. काळा मसाला, थोडं भेंडी विलायची कलमीचा बुरका सगळं टाकून घेतलं. आता त्यात थोडं हे बारीक केलेले मसाले, त्याचं पाणी निघालं पॉटचं, हे थोडं टाकायचं म्हणजे चांगलं छान शिजतं. आता यात आपण तिखट टाकून घेऊ. आता आपण मीठ, हळद, भेंडी विलायची कलमीचा बुरका टाकला. आता तिखट टाकून घेऊ आपण. आणि थोडं सांबार पण सोडायचा आधी. भाजी शिजल्यावर पुन्हा थोडा टाकायचा, पण आता हा टाकून घ्यायचा थोडा, म्हणजे टेस्ट येते भाजीला छान. आणि त्यात आपण आता हे पालक जी बारीक केली होती ना, ती वाली टाकायची आता. तर अशा प्रकारे आपलं बारीक केलेली पालक होती, ती आता शिजलेली आहे. आणि त्यात आपण आता पनीर टाकणार. पनीर टाकलं की हे सांबार, पहिल्यांदा आपण सांबार टाकला होता, आता शेवटी पण सांबार टाकून घ्यायचं. आता आपण चमचा ठेवल्यामुळे तेल झालंय ना प्लेटला, त्यामुळे तेल पण ते भाजीत चाललं जातं म्हणून.
कलर छान आलाय.
कलर छान हिरवा आला पालकचा. आता पालक टाकली आपण, त्यामुळे 2 मिनटं झाकून घ्यायची. 2 मिनटं झाकली की झालं मग.
तर अशा प्रकारे आपली भाजी पालक पनीरची झालेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा आणि लाईक करा. नमस्कार.